नमस्कार मित्र हो, प्रेमाची गोष्ट या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की स्वाती, इंदिरा, सागर हे घरात बसलेले असतात. तर तेवढ्यात सैमव दरवाजातून येते. सैमवला बघून सगळ्यांना आनंद होतो. तर तेवढ्यात सैमव आली म्हणून मुक्ता सैमवला मिठी मारते आणि सांगते की बाळा तू चांगली आहेस ना, तू जेवण केलं की नाही असं विचारत असते. तर तेवढ्यात इंदिरा सैमवकडे जाते आणि माझी छकुली आली असं ती बोलत असते. तर तेवढ्यात इंदिरा सैमवकडे जाते आणि तिला मिठी मारते. तर तेवढ्यात दरवाजातनं सावनी नंदी महाराजांची मूर्ती घेऊन येते. सावनीला बघून सगळ्यांचा पारा चढतो आणि सगळ्यांना वाटतं की या सावनीनं नंदी महाराजांची मूर्ती का चोरली असेल. तर तेवढ्यात इंदिराला नंदी महाराजांची मूर्ती सावनीने नेली, त्यामुळे तिला खूप राग येतो आणि ती सावनीकडे बघून खूप रागावलेली असते. आणि इंदिरा सावनीला खूप ओरडते आणि ती म्हणते की तू माझी सून होती, त्यामुळे तुला हे सगळं माहिती होतं की नंदी महाराजांची मूर्तीशिवाय महाशिवरात्रीची पूजा होत नाही, त्यामुळे या कारणामुळेच तू नंदी महाराजांची मूर्ती चोरली असेल अशी इंदिरा बोलत असते आणि ती सावनीवरती खूप रागावते. आणि इंदिरा सावनीच्या हातातनं मूर्ती हिसकावते आणि नंदी महाराजांची मूर्ती लकीकडे देते आणि ते सगळे पूजाला जातात. यामुळे सावनीला खूप राग येतो आणि सर्वजण महादेवांची पूजा करायला जातात. तर सावनी ही मागेच उभी राहिलेली असते. तर घरातील सर्व मंडळी महादेवांची पूजा करत असतात. तर सावनी ही ती पूजा करत असताना मागून बघत असते आणि ती सैमवला घेण्यासाठी येते आणि सैमवला ओढताच ती खाली पडते. ती खाली पडल्यामुळे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो आणि कोणालाही वाटू नये की मी खाली पडले आहे, त्यामुळे सावनी ही मूर्तीला नमस्कार करते आणि सावनी नमस्कार करत असताना सगळेजण हसत असतात आणि सावनी घाबरत घाबरत तिच्या रूममध्ये जाते आणि आधी सावनी मागे जातो आणि तो म्हणते की आई मला तुझी खूप आठवण येते. तर सावनी म्हणते की आत्ताच आपण चार दिवसापूर्वी पिझ्झा खाल्ला होता ना आणि त्यात काय तुम्हाला माझी का आठवण येते असं ती बोलते. तर तेवढ्यात मुक्ता तिच्या मागणे येते आणि त्या दोघांचं बोलणं मुक्ता ऐकते आणि तेवढ्यात मुक्ता येते आणि मुक्ता सावनीला बोलते की तो मुलगा तुझ्याशी बोलतोय, तू त्याला का सारखं रागावते, तो बिचारा तुझी आठवण काढत असतो असं ती बोलत. यावर सावनी बोलते की तुझ्या घरात मी आली त्यामुळे तू मला काही शिकू नको, आता तुझं काम झालं आहे मी जाते. तर तेवढ्यात मुक्ता बोलते की काल तू माझ्या घरात न सांगता आली आणि आमची नंदी महाराजांची मूर्ती चोरून नेली, खरं तर तू चोरटी आहेस असं ती बोलते आणि ती खूप सावनीवरती रागावते. तर सावनी काही न बोलता ती शांतपणे ऐकत असते. तर तेवढ्यात सागर येतो आणि सागर सुद्धा सावनीला बोलतो. सावनी आणि मुक्ताचं बोलणं ऐकून सावनीचं मन दुखावलं जातं आणि ती खूप रागात असते, त्यामुळे ती तिथून निघून जाते. तर इकडे इंदिरा सैमवला जेवण भरत असते आणि तेवढ्यात सावनी येते आणि सावनी सैमवला बोलते की बेटा आपल्याला जायचं आहे आणि सैमव बोलते की इंदिराई आजच्या दिवस उद्या मी तुझ्याकडेच राहायला येणार आहे असं ती बोलत असते. तर तेवढ्यात इंदिरा बोलते हो गं माझं बाळ, तू इथे नाहीये तर आम्हाला करमत नाही, तुझी आठवण आम्ही सगळेजण काढत असतो, तू उद्या लवकर घरी ये असं इंदिरा साव सैमवला बोलत असते आणि सैमव सावनीसोबत निघून जाते. तर तेवढ्यात आधी सावनीकडे बघत असतो आणि आधी मनात विचार करतो की सगळेजण सैमवच्या मागे लागले आहे, मी ज्यावेळेस इकडे नव्हतो त्यावेळेस माझे सगळेजण आठवण काढत होते आणि आत्ता मी इथे आलो आहे तर सगळेजण फक्त सैमवला प्रेम करतात असं तो मनाशी बोलत असतो आणि त्याच्या मनाला वाईट वाटतं आणि तो बोलतो की सगळेजण फक्त सैमवला प्रेम करतात, माझ्यावरती कोणीही प्रेम करत नाही, न पप्पा माझ्यावरती प्रेम करतात ना आई माझ्यावरती प्रेम करते आणि मुक्ता आंटी तर फक्त सैमवला जवळ करते असं तो मनाशी बोलतो आणि त्याचं मन दुखावलं जातं आणि तो इकडे रूममध्ये येतो आणि तो रूममध्ये बसलेला असतो आणि तो बोलतो की मी ज्यावेळेस इथं नव्हतो त्यावेळेसच माझं खूप चांगलं होतं, मी ज्यावेळेस हॉस्टेलला होतो त्यावेळेस सगळेजण माझी आठवण काढायचे, तू कधी येणार आहेस असं विचारायचे, पण आता मी इथं आलो आहे तर मला कोणी विचारत सुद्धा नाही.
असं तो बोलत असतो आणि तो बोलतो की आता मी हे घर सोडून निघून जाणार असं तो मनाशी बोलत असतो आणि तो शांत बसलेला असतो. तेवढ्यात मुक्ता रूममध्ये येते आणि मुक्ताला बघून तो एकदम घाबरतो आणि मुक्ता बोलते की बाळा काय झालं. तर मुक्ता विचार करते की आधी खूप नाराज असेल, त्याला कोणीही प्रेम करत नाही असं तो मनात विचार करत असेल अशी ती बोलत असते. तर आधी नाराज असल्यामुळे मुक्ता त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण आधी काही मुक्ताला बोलत नाही. यामुळे मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि आधी हा नाराज असतो, तो मुक्ताशी काही बोलत नाही आणि तेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.